सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नेर येथील गावगुंडांवर कारवाईच्या मागणीसाठी अभिनेता तुषार जयस्वाल यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. धुळे तालुक्यातील नेर येथील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आपल्या प्लॉटवरील शेडचे तसेच त्यातील लाखो रुपयांच्या साहित्याचे नुकसान केले. याविरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली, मात्र अद्यापही गुन्हा दाखल करून कारवाई होत नसल्याने न्यायासाठी अखेर आपण आमरण उपोषण करत असल्याची माहिती अभिनेता तुषार भटुलाल जयस्वाल यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की राष्ट्रवादीचे नेते किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन तसेच अतुल चंद्रकांत जैन व जेसीबी चालक व मालक व इतर कुसुंबा येथील 25 ते 30 गाव गुंडांनी अभिनेता तुषार जयस्वाल यांच्या ताब्यातील असलेले प्लॉटवरती बांधलेले 1500 स्क्वेअर फूटचे शेड व त्यातील सामानाचे 20 लाखापर्यंत नुकसान केले. याविरुद्ध पोलिसांनी कारवाई न करता अन्याय केलाय. धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय व पाटील व police head constable DL Deore यांच्या विरोधात न्याय मिळवण्यासाठी हे आमरण उपोषण करीत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार, मी अभिनेता तुषार भटुलाल जयस्वाल, नेर, आणि हे माझे सगळे गावातील मंडळी आहेत जे आज माझ्यासोबत म्हणजे आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी माझ्यासोबत आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी माझ्या ताब्यातील असलेला प्लॉट, त्यावरती माझं 1500 स्क्वेअर फीटचं शेड होतं. त्या शेडला JCBच्या सहाय्याने कुसुंब्याचा गुंड किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन आणि अतुल चंद्रकांत जैन व इतर 25 ते 30 गावगुंड त्यांनी JCBच्या सहाय्याने माझ्या गैरहजेरीमध्ये माझ्या ताब्यातील जागेवरील शेडला पूर्णपणे तोडमोड केली, ज्याचे माझ्याकडे पूर्णपणे व्हिडिओ आहेत, फोटो आहेत. आणि तेही धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या म्हणजे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील साहेबांच्या सहाय्याने आणि police head constable DL Deore यांच्या सहाय्याने ही कार्यवाही करण्यात आलेली. माझं एकच विचारणं आहे की यांच्याकडे कुठल्याही प्रकारची न्यायालयीन आदेश नसताना देखील यांनी कोणत्या कायद्याच्या आधारे यांनी माझ्या इथे माझ्या ताब्यात असलेली जागेवरील शेडला JCBच्या सहाय्याने व त्यांच्या सहकार्याने कोणत्या कायद्याने हे तोडमोड केलेली आणि त्या तोडमोडमध्ये माझा त्या पत्र्याच्या शेडसहित त्यामधील माझं अमूल्य सामानाचं देखील नुकसान केलेलं आहे, ज्याचे व्हिडिओ आणि फोटो माझ्याकडे उपलब्ध आहे. त्यात माझं 20 लाखाचं नुकसान झालेलं आहे. या पैशांची भरपाई मला पाहिजे, माझं नुकसान भरपाई पाहिजे. तसेच संबंधित लोकांवर कायदेशीर गुन्हा नोंदविण्यात यावा, त्यासाठी मी हे आमरण उपोषण करीत आहे. जर त्वरित हे या लोकांना, संबंधित लोकांवर कार्यवाही करण्यात आली नाही तर मी माझं उपोषण पुढे अजून सुरूच ठेवेल.
आणि या संदर्भात मी माननीय जिल्हाधिकारी धुळे व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदन दिलेले आहे. तरी ताबडतोब त्यांनी त्वरित कार्यवाही करावी हीच त्यांना विनंती करतो. धन्यवाद.